लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे पैठणमधून. पैठण येथील जिल्हा परिषद प्रशाला मुलांची या ठिकाणी पैठण पोलीस स्टेशनच्या वतीने विद्यार्थ्यांना लैंगिक शोषण व पोक्सो कायद्याविषयी हेड कॉन्स्टेबल कृष्णाई शिंदे यांनी विद्यार्थ्यांना गुड टच बॅड टच विषयी तसेच अनोळखी व्यक्तीकडून चॉकलेट, बिस्किट किंवा कोणतेही खाद्यपदार्थ घेऊ नयेत, तसेच तुम्हाला कोणी त्रास देत असेल किंवा छेडछाड जर काढत असेल तर ताबडतोब शाळेतील मॅडम, शिक्षक किंवा मुख्याध्यापकांना कळवावे. दिवसभरातील सर्व घडामोडी आपल्या आई वडिलांना किंवा आपल्या विश्वासू व्यक्तींना सांगाव्यात. कोणत्याही घटनेवर पडदा टाकू नये, तसेच घटनेची माहिती ताबडतोब पोलिसांना कळवावी. लहान मुलांसोबत कोणी छेडछाड करत असेल तर पोक्सो कायद्याअंतर्गत छेडछाड करणाऱ्या व्यक्तीला 14 वर्षांची सजा होते. विद्यार्थ्यांनी स्वतःची काळजी घ्यावी. पोलिसांची मदत भासल्यास पोलीस स्टेशन आपल्या शेजारीच आहे, आपल्याला सर्वतोपरी मदत केली जाईल. तर मुख्याध्यापक अंकुश गाढे यांनी असे सांगितले की विद्यार्थ्यांनी प्रत्येक वेळी व्यक्त व्हावे, घाबरून जाऊ नये. आपली कोणीही छेड काढत असेल किंवा त्रास देत असेल तर आपण आपल्या वर्ग शिक्षकांना किंवा आपल्या पाल्यांना ताबडतोब कळवावे. आपल्या शाळेत CCTV कॅमेरे बसवलेले आहेत, आपले शालेय परिसर सुरक्षित आहे अशी हमी दिली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक संजय मदने, NCC प्रमुख ताराचंद हिवराळे, समशेर पठाण, राजेश पाखरे, फयाज शेख, दिलीप तांगडे, उस्मान बागवान, बारगजे, वैशाली कुटे, शेख यास्मीन, शेख चांद इत्यादी उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण, छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सुनील आडसूळ.